मुख्यमंत्री माझी लडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे मुख्य सचिव सुजाता सौनिक वित्त सच वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव ओपी गुप्ता नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यावेळी उपस्थित होते योजनेसाठी नाव नोंदणी हजार पर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक, एक जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले अर्ज करण्याची मुदत वाढ देतानाच योजनेसाठी पाच एकर शेतीची अट वगळण्याचा लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्षाऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्याचं परराज्यात जन्मलेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषावर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला सोडल्या शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य देण्यात येईल असा निर्णय यावेळी घेण्यात आला अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळ व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांच्या उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयांचा शासन निर्णय तातडीनं जाहीर करण्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं मुंबई प्रतिनिधी मराठी एस न्यूज